नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 19 नोव्हेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक 881 क्विंटल, कमीत कमी दर 100, सर्वसाधारण 2700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 50,111 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7100 रुपये क्विंटल जात होती लाल. तर मित्रांनो, त्याचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा मार्केट रिपोर्ट. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.